ही दिरानं बसवला कॅमेरा, पण माणूस का नाही हिथं तर गेलं. बघा आता बघा कसं वराटतंय, टू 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 वराटतंय. बंद पडलं वाटतंय ना. कशाचा कॅमेरा आणि कान कान. नाही नाही, माझ्यावर राखण ठेवाय. अहो तुम्ही किती बी राखण ठेवा आणि तुम्ही कुठनं बी जाऊन बघा, तरी मला काय तुमचं काय सकट मला का फरक पडत नाही. काय तुम्हाला पैसा लय झालाय, माझा पैसा दाबलाय म्हणल्यावर.
अगं पूजा, बसवायची काय गरज नव्हती.
आणि नव्हतीच तर मुद्दामून केला वा.
हा? आपलं पैसे घेतले तर आणि ते आपल्याला द्याय नको म्हणतोय.
आणि त्याच्यावर कॅमेरा बसव.
ह्या असलं वायपट पैसे घालवतो, काय गरज आहे त्याची?
हा, वायपट घालवाय पैसा कुठनं येतोय? हा,
हा, आता एक मत द्यायची नाही त्याला आता.
आता एक माहित नाही, आता एक रेडूक देत नाही मला.
हा, नाही, अजिबात द्यायची नाही, काय द्यायची नाही.
ये आता समोर. हा, आता देर येऊ ना तर जाऊ येऊ, या एका एका सपाट्याने मोकळे करते आता.
मी बघतोय,
महागाडीत लावते आलेले रस्त्याने तेच. त्याशिवाय बघा कसं गोईंग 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 करतोय. अहो कशाचा हे मला टेन्शन झालंय नुसतं. अहो असं काय म्हणजे या मोकळ्यावर जागेत नसं कर चालत म्हणजे येऊ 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 कान माझं पंक्चर झालं, ब्या वाटलं.
भ्या वाटतंय मूर्खाला अजून.
हा काय हे आवाज मारतोय काय तर कसला आवाज मारतोय, भुंग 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 करतोय.
ती भूत भूत आल्या का आवाज येतोय, भूत आल्या.
काय देवान काय अवघड अवघड गाणं झालंय, लय अवघड झालंय. बघा काय अहो, हे असले का बरं बसून घेतलंय तुम्ही? जोबर माझ्यासारखं माणसाच्या एखादं सोटायला असतं.
अरे मी नको म्हणलो होतो, टाकू फोडून.
टाका फोडून. मला काय टेन्शन, काय सगळं कोई कोई कुत्रीच्या पिल्ल्यागत वरडतंय ते.
काय त्याला उगाच लावली.
मी बसते आपली इथं मोरले, मी हालतच नाही आज इथनं. मी आज ह्याला काहीतरी धाडाचा इथंच करणार.
पैसे पहिल्यांदा तुझ्याकडून घ्यायचं मागून.
हा पैसे देव नाही देणार तर वर शिडीवरनं चढणार आणि दगड कॅमेराच खाली फेकते. एकदम भितडा आपटला की ते चालतच नाही. मग मग म्हणा कॅमेरा बी गेला आणि पैसे बी गेलं, बस बोंबलत म्हणा दिराला करून कसं होतंय. आ माझा पैसा दाबलाय आणि मी गेल्या बघायला पाहिजे मला. आता कुठं जायचंय सारखं? आ सारखं फिराय पाहिजे मी. आ नाही फिरण्याशिवाय काय येत नाही. काय हो का आता बसली तर कुई कुई करतय. देवा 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 देवा, काय रे देवा, माझ्या टकुरीला याद झालंय नुसतं आता. कुई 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 करतय नुसतं हे.
आता बसून
नाही बाबा, मी इथंच बसणार. आ मी इथंच बसणार आहे, मी कुठं जात नाही आता. मी इथंच बसणार आता, आता हालत नाही मी कुठं सकत.
त्याला हिशोब घेऊया पैशाचा.
हा
आता आपण असं गप बसून चालणार नाही.
गप बसून चालत नाही, तुम्हाला कळलं पाहिजे. मटण खाता का?
खाता का घरात घुसून मटण? आ? कसं वरडताय?
अगं, देवाचा कार्यक्रम होता म्हणून गेलतो.
आवा देवाचं किचन मध्ये तुम्हाला बाहेर काढलं, तुम्ही किचन मध्ये जाऊन गेलता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे रावा. आ? आणि मला अजून का बसावं येत आहे का?
ती आपल्या आपल्या घरात बनवलं. उगाच त्याचं काय येत नाही. पहिल्यांदा हिशोब घेऊ पैशाचा. बापू ये, आपण काय करू, पैशाचा हिशोब त्याच्याकडून घेऊया. ते असं उगाच ती मटण मटण चारून नुसतं मला खुश करत ती.
आव पण तुम्ही चुकी केली, तुम्ही चुकी केली. हा. खुश नाही म्हणून तर आज हा कॅमेरा म्हणत आणला दुसरा. काय देवा या कॅमेराला करावं काय?
माझं पैसे वाटून दे सोडलंय आणि पुढचं काम चालू आहे. माझं पैसे वाटून दे सोडलंय आणि पुढचंच काम चालू आहे. काय करायचं? हा, कुठं पर्यंत बसायचं?
अरे पोरा हो, काही कच्च शेंगदाण खातय, काय करायचं ह्या पोराला या?
बापू, कच्चं शेंगदाण खाऊ नको, त्रास होईल. आपण काय करू माहिती आहे का?
हा.
ती पैसा आपल्या निम निम घेऊया. बरोबर आहे का नाही? ती कसं झालंय, ती आपण गप बसल तितकं ती नाटक करायला लागले आणि नाही त्याला पैसे घालवायला, नाही त्याला पैसे घालवायला लागले.
होय होय. नाटक म्हणजे हा.
आपण त्यांची नाटके खपून घेण्याची.
बस या खाली.
बापू, बस खाली.
ये मांडी.
बस बस बापू, शेंगदाणे खाऊ नको.
शेंगदाणा कच्च खातय.
मग शेंगदाण्याचा लाडू करतो तुला, शेंगदाणे लाडू खा.
खायचं शेंगदाणा लाडू? होय.
काय नाही त्याला पैसे घालवायचे, ते माझं तर टकोरच फिरले बघ. हा, त्याची त्याला बसवू दे की, पण माझं पैसे वाटून दिलं पाहिजे का नाही?
ते म्हणते कशात पैसे, कशात पैसे म्हणतोय? आवत म्हणून मटण खायचं नसतं, म्हणून कुणाच्या मिंड्यात जाऊन माणसानं मिंड्यात.
अगे देवाचा कार्यक्रम तिथं जावं लागतं ग.
हा. नाही नाही, मिंड्यात. ए भावानं माझं मटण खाल्लंय मटण, असा भाव एक दिवस म्हणणार म्हणजे म्हणणार.
मग मला हात द्या मग.
हा, हाणते कशाला? ही मी सांगते फकडी. हा, तुम्हाला भाव म्हणणार, तुला मी मटण घातलं पिती पिती, तू गप्पाच बसायचं, मग असं करून बसणार. ऐका ना, अशी गेली येणार तुमच्यावर.
काय अवघड आहे.
ए आपण आपण भेणार नाही. शब्द माझा चढीवत असणार, मोठा आवाज असणार. हा, कारण मी कुणाच्या मिंड्यात नाही, घास बरसकट कुणाचं खाल्लं नाही. हा. आपण दुसऱ्या आहे काय? नाही नाही, माझा पहिलीच वाढायचं.
अगं पण मी तू आली नाही ती बरं झालं. मी गेलो, मला नावं ठेवतील म्हणून मी गेलो.
हम्म.
देव एकमेकाच्या काय काय वाढलं होती, अर्धी पिती वाढलं होती.
वाढलं का मग? होय. परवा दिवशी वाढलं की मुलं.
मटण वाढलं होतं. तो परवा दिवशी वाढलं.
आणि 2 दिवस घेऊन पोट आता मटण लागत नाही आता महिनाभरात.
आज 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 काय कोणी बोलवलं नाही जेवायला.
आज आज मटण असतं का? भांडी घासली होती तासभर बिचारी.
हात दुखायला लागलं व माझं. म्या म्हणलं हात आता तोडवाय दोन चार बाया लाव मनातल्या मनात. काय करायचं काय नाही. आणि नवऱ्याला लावायचं भांडी घासायला. नवऱ्याला बैल केलाय का तो? तो केलाय पण मी
नाही नाही, तिच्या सांगण्यावरूनच तिने कॅमेरा बसवलाय.
हा.
हा, तिच्या सांगण्यावरूनच.
तिला घरी राहावं लागल म्हणून हिनं का म्हणली, आपण कुठं गेलो तर आपल्याला सगळं दिसतंय, मग कॅमेरा लावा.
आणि मसर वाटून द्यायला लागतील म्हणून तो ऐकतील म्हणून तसं काम केलं असं.
होय. अगं तुला स्वप्नात नाही असं सकट एक मसरू देणार नाही, एक रेडा
ए, द्यायचंच नाही आता काय.
हा, देतच नाही मी.
तिनं असं वायपळ पैसे घालून तुम्ही काम करतोय, कसं काम करतोय तिनं?
दमल्याचं काम करतोय या फिरण्यावर काय असंच. हा? आज ही गाव तर उद्या ते गाव तर परवा दुसरंच गाव.
आणि त्याच्यामुळे तर आपल्या आज अशी वेळ आली.
मग काय कर पोरा, काय दप्तर?
दप्तरात त्यानं चाळ ठेवला आपण.
असंच चाललंय. कुठे आहे?
लय अवघड काम झालंय माझं तर डोकं चाललं ना बघ. मला आज सकाळ सकाळ पाणी त्यानं ती कॅमेरा जी आणलाय ना ती माझं आज डोकं गेली. नाही त्याला पैसे खर्च, नाही त्याला पैसे खर्च, काय गरज आहे का? आणि आम्हाला पैसे दे म्हणलं का नाही तर?
आता कशाला पैसा म्हणतो, कशाला पैसे? कशाला पैसे सांगते म्हणा मी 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 सांगते. भावाला खायला घालून, मटण खायला घालून गोड बोलून असं करायचं तुम्ही कॅमेरा बसवून घ्यायचा होता. आ नाही नाही, मी बोललो कसं टाळायला? अव मी बोललो कसं टाळायला? आ आम्हाला आम्ही तुझं घर उघडतोय का? कुलप फुटतोय का? आ मुद्दामून करायचं.
त्याला आता आपण बरोबर धडा शिकवतो.
कोण शिकवायचं? ही तुमची चुकी झाली. आता काय बोलताय, उपयोग आहे का बोलून? आ आता असं बसून आणि काय एक काय चुकी होणार नाही. अशी पिठाने आपटून घे म्हणते टकुर. आम्हाला काय कुणाचं घेणं देणं नाही म्हणणार. हा, असं बसून चालत नसतं. हात वाढून नसतं. माझ्यासारखा कॅमेरा पडला असता का नाही मग परत कशाला बोलते की टाळा टाळा.